जतन केली,
अगं रत्न सारखी
जतन केली,
चिमणी माझी
उडून गेली,
चिमणी माझी
उडून गेली,
अगं चिमणी माझी उडून गेली.
रत्न सारखी
जतन केली,
रत्न सारखी
जतन केली,
चिमणी माझी
उडून गेली,
चिमणी माझी
उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली.
बघा, रत्नासारखी जतन केली आणि चिमणी माझी उडून गेली. म्हणजे लहानची मोठी केली पण एक दिवस सोडून गेली. ती आई काय म्हणते? ती माझी आई रडती धरून, ती माझी आई रडती पदराला धरून, अग हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून,
हरण चालली
कळप सोडून,
ओ हरण चालली, ओ हरण चालली कळप सोडून.
काय बोलते आई?
हा,
ती माझी आई रडती
धरून,
ती माझी आई रडती
धरून,
अग हरण चालली
कळप सोडून,
माझी हरण चालली
कळप सोडून.
आई रडती पदराला धरून. बाई, आजवर माझी मुलगी लहानची मोठी झाली, हळद लागली अंगाला, एकदाची नवरी झाली आणि एवढ्या एवढ्या लोकातून, अहो एवढ्या माणसातून माझी हरण कळप सोडून चालली.
हा, बरोबर, बरोबर.
तो बाप काय म्हणतो?
काय?
तो माझा बाप रडतो
धरून,
तो माझा बाप रडतो माझं हृदयाचं काळीज मला चाललं सोडून, हृदयातलं काळीज मला चाललं सोडून,
माझ्या हृदयाचं काळीज
मला चाललं सोडून,
माझ्या हृदयाचं काळीज मला चाललं सोडून.
ऐकलं मंडळी?
हा.
अहो आपण म्हणतो बापाचं मन कठोर, पण बापाचं मन कठोर नाही राहत. बाप दाखीत नसतो. कारण आपली मुलगी लहानची मोठी झाली पण आपण रडाव तर सारं सारं घर खचत असतं, पण नाही, तो बाप काय करतो?
काय?
माझा बाप रडतो तो माझा बाप रडतो, माझं हृदयातलं काळीज
मला चाललं सोडून,
हृदयातलं काळीज
मला चाललं सोडून.
म्हणजे बापाच्या हृदयाचं काळीज चाललं सोडून. बापाला बी वाटतं आपली मुलगी आजवर लहान होती, अहो कवानात मोठी झाली हे आपल्याला सुद्धा कळलं नाही.
हा, बरोबर.
अहो आज नवरी झाली आणि लोकांच्या लोकांच्या हातात हात दिला, म्हणजे नवरदेवाच्या हातात हात दिला, पण त्या बापाला अहो हात घेतलं, हात दिल्याच्या नंतर त्या बापाला फार रडू येतं, पण बाप ते रडू आवरतो. म्हणून तो बाप काय करतो, मंडपाला धरून रडतो.
काय? हा,
अहो भावा बहिणीचं बी पटत नसतं, पण ते भाऊ कसा असतो?
कसा?
तो माझा भाऊ रडतो पडून, तो माझा दादा रडतो पडून, माझी सोन्याची भावली
मला चालली सोडून,
माझी सोन्याची भावली
मला चालली सोडून,
माझी सोन्याची भावली मला चालली सोडून,
माझी सोन्याची बावली
मला चालली सोडून,
माझी सोन्याची बावली
मला चालली सोडून.
माझ्या सोन्याची बावली मला चालली सोडून.
ऐकलं?
हा.
भावा बहिणीचं पटत नसतं. सदा लहानपणी भावा बहिणीचे भांडणं असतं.
बरोबर.
पण बहिणीला वाटतं भावाचा माझ्यामध्ये जीव नाहीये.
हा.
पण असं नसतं. अहो, प्रत्येक भावाचा जीव असतो त्या बहिणीमध्ये आणि प्रत्येक बहिणीचा जीव असतो त्या भावामध्ये.
भावामध्ये.
अहो, लहानपणी किती बी भांडणं होऊ द्या, पण मोठे झाल्यानंतर समज येतील आणि कळतंय आपली बहीण आपल्याला सोडून चालली.